हे काय, आठ दिवसात रेडी होते ही मग.
हम्म. हम्म.
डबल होते साईज.
हो, ढोबळ्या मिरचीसारखाच आहे हो. आणि
एक थोडा झाला त्याचा आठ साडेआठ क्विंटल निघाला दोन्ही मिळून.
हम्म.
काय अवघड आहे. किंवा ही बी आलं नाही काढायला, एवढी दिसेल का?
हम्म.
ही बी नाही तोडायला.
थोडं आली नाही ती बी,
नाही.
पण माल प्युअर दिसायला बघा एकदम.
हम्म.
हम्म.
ही तोडायला मग तोडायला आलेली आहे का नाही तिथे दाखवते एखादी असेल त्याच्यावर अशा रेषा होत्या तर.
हम्म, हम्म. पांढरी रेषा. हो का, हो का ही, हो का ही.
बारकी बारकी बी असते. हम्म, ही आली बघा तोडाय.
हम्म.
फुगली नाही.
हम्म.
काही दिवस राहिली का लाल होते.
हं.
ही मिरची जास्त फुगते, आणखीन आली नाही तोडाय.
मग आता वरचीवर अं, औषधाचा त्याच्यावर परिणाम होत असेल ना, त्याच्यामुळं ती कोणची मिरची?
हम्म. जाली पिनो, जाली पिनो.
जाली पिनो मिरची. या ठिकाणी कधीचा प्लॉट आहे?
दोन महिने होत्या त्याला.
आता ह्याला दोन महिने होत आहेत. आणि फवारण्या
बघ हे दहा एक झाली असते ना फवारणी.
आत दोन महिन्यामध्ये दहा फवारण्या आणि एक तोडा झाला आहे.
एक तोडा झाला.
किती निघाला एक तोडा पहिला?
आठ साडेआठ क्विंटल.
साडेआठ क्विंटलचा एक तोडा झाला आहे पहिला. आणखी बोकडा पडायला चालू आहे, ह्याला फवारा लागते बघा.
फवारायचे फवार गॅपले पडला ना फवार.
हम्म. शेंडीला बोकडा पडायला.
गॅप एवढा पडला फवार आहे.
हम्म. हम्म. आता ही वजनामुळं मिरची वाकायला लागली म्हणून ह्याला ह्याला बांधी केलेली आहे.
हम्म.
बांधीला बकळ ताण आलाय.
हम्म, ताण आलाय बघ.
हो
चल आहे ना, प्रत्येकाचा पाव किलो बी धरलं तरी
हो हो. आता ही प्लॉट किती दिवस चालेल?
माझ्या हिशोबानं चलन, मी म्हणलं डिसेंबरपर्यंत चल.
ही प्लॉट आता डिसेंबरपर्यंत चालणार आहे. किती दिवसाला तोडा होईल?
दहा दिवसाला.
प्रत्येक दहा दिवसाला तोडा होणार. आणि मिरची आता सध्या एवढी आली की तिच्या मानानं ती वज वजनानं मिरची वाकली आहे. बघू बघा बरं, खाली मिरच्याच मिरच्या आहे त्याला. एकदम रंग गडद हिरवा असल्यामुळं आणि पानाचा पण रंग तसाच असल्यामुळं ती मिरची तेवढी आपल्याला ह्याच्यातून द जाणवं नाही किती लागली म्हणून. परंतु मिरची भरपूर लागली. आणखी फुलं चालूच आहेत. फुलासाठी काय औषध विशेष?
रेग्युलरमध्ये जास्ती काही फुलासाठी खालून खालून आपण घेतो.
ह्या दिवसात तेवढा ही नसतंय का? हां, ती मिरची परिपक्व झाली बघा.
हम्म.
नाही, आता हे फाव फवारावं लागते, वाट बघायली फवारण्याची.
आवरायचं आता उद्याच्याला.
हम्म. मिरची फवारावं लागते. जालीपिनो ही मेडिसिनसाठी मिरची वापरली जाते. आणि खरंच खाऊन बघितल्यावर तिखट असते का हो?
हम्म, ठीक आहे.
आहे का?
हम्म.
पण प्रमाण कमी.
नाही, लई कसं आहे.
हां, तिखट पण आहे का?
हम्म.
ह्या शेतातल्या तणाची मात्र त्या मिरचीमुळं, बागायतीमुळं
हम्म.
तणमोड झालं बघा सगळं.
हम्म.
आणि मिरची फवारा लागते बरं आता ताबडतोब.
बाहेर आता येऊन चाललीस का बाहेर?
ही आहे ती जरा आहेच दाबलेला आहे का नाही?
माल निघायला.
निघत असेल पण हाय जरा. ह्याची कशी वाढ झाली अशी नंतर होईल ह्याची पण. खर्च किती झाला आता ह्याला
शेवटवर होते बघा, दीड लाख रुपये जाते खर्च शेवटवर.
शेवटपर्यंत? दीड लाख
आणि एका प्लॉटला एकरी.
एकरी दीड लाख खर्च.
हम्म. आता उत्पन्न किती होतं माहीत नाही.
उत्पन्नाचा आणखी आपण नवीनच लावली ना, त्याच्यामुळं खर्चच दीड लाख झाला आहे एका एकरसाठी.
उत्पन्नाचं काय
पण उत्पन्न किती होईल हे सांगता येणार नाही, कारण आपण नवीन लावली. यावेळेस त्याचा अंदाज घेऊन सांगता येते आपल्याला त्याचं उत्पन्न किती झालं आहे, हे का नाही? इकडली एवढी बांधी करायची राहिली.
बकड राहिली.
हम्म.
प्लास्टर चालू केले.
आपली तिखट मिरची बी आली मग झालीच वाटते ना आता.
हम्म.
हम्म.
पानं कमी झालं, मिरच्या झाली सगळ्या.
हो.